आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373. मुळा नदी पात्रामध्ये पिण्यासाठी पाण्याचं आवर्तन सोडावं अशी मागणी संगमनेर तालुक्यातील जांबूत ग्रामपंचायतीचे उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी शासन आणि प्रशासनाला निवेदनातून केली होती. त्यात त्यांनी म्हटलं होतं की पठार भागातील नांदूर खंद्रमाळ, जांबूत खुर्द, जांबूत बुद्रुक, साकूर मांडवे, बिरेवाडी, शिंदोडी तसेच पारनेर तालुक्यातील पोखरी, देसवडे, मांडवे खुर्द, टेकडवाडी या गावातील ग्रामस्थांचा पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. पावसाळ्यात नदीपात्रातील बंधारे वेळेत बंद न केल्यामुळे पाणीसाठा कमी झाला, तो आता संपलाय. बंधारे बंद करण्यासाठी ग्रामपंचायतींच्या वतीनं पाटबंधारे विभागाला 1 ऑगस्ट 2023ला कळवलं गेलं, मात्र त्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. त्यामुळं नदीपात्रातील पाणी लवकर संपलंय. पाणी संपल्यानं ग्रामस्थांचा त्याचबरोबर जनावरांचा पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळं तातडीनं आवर्तन सोडावं, अन्यथा 29 फेब्रुवारीपर्यंत आवर्तन न सोडल्यास ग्रामस्थ आंदोलन करण्याच्या भूमिकेत आहेत, असा इशारा त्या निवेदनातून दिला गेला होता.
दोन्ही पण.
मात्र या निवेदनाची दखल न घेतल्यामुळे त्यांनी अखेर 1 मार्चपासून बेमुदत उपोषण सुरू केलंय.
नाही, ते तिकडे नाही गेलो.
मी आज 1/3/2024 रोजी पाणी प्रश्न मुळामध्ये पाणी प्रश्नाच्या उपोषणासाठी बसलो आहे. खऱ्या अर्थानं मी मुख्यमंत्रीपासून तर पाटबंधारे विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना, प्रांत तहसील सर्वांना निवेदन दिलेलं आहे. मला कोणाचाही याच्या ह्या पाणी आमच्या संदर्भात कोणतेही उत्तर भेटलेलं नाही, म्हणून आज उपोषणात बसलो आहे. खऱ्या अर्थानं मुळा नदी पात्रात पाणी नाही असं म्हटलं जातं, परंतु नाही. मुळा नदीत अकलापूरपर्यंत पूर्ण नदी भरलेली आहे. खाली शिरी चिखलदारपासून पूर्ण भरलेली आहे. परंतु हे मधले जे गावं आहेत, पारनेर तालुक्यातील 7-8 आणि संगमनेर तालुक्यातील 7-8, या गावांमधील जी मुळा नदी आहे, खऱ्या यांच्या हक्काचं पाणी यांना मिळालं पाहिजे. हा संघर्ष जवळजवळ 20-25 वर्षापासून चालू आहे, परंतु याच्याकडे कुणीच लक्ष करत देत नाही. या ठिकाणी 3 तालुक्याचे 3 आमदार आहेत आणि ते 3 आमदार हा त्याच्यावर तो याच्यावर टपतोय. आम्हाला याच्यात राजकारण करायचं नाही, परंतु आम्हाला आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, म्हणून आम्ही आमची ताकद वापरून शासनाकडे आम्ही आमच्या हक्काचं पाणी मागतोय. आम्ही कोणत्याकडे भीक मागत नाही.
हे उपोषण जोपर्यंत पाणी शिंदोडीपर्यंत जात नाही तोपर्यंत मी हे उपोषण मागे घेणार नाही.
आम्हाला नुसतं आशेचं गाजर दाखवलं साहेब. पिचड साहेब यायचे त्यावेळेस मतदारसंघ आमचा अकोला होता आणि खासदार केला नाशिक होतं. नाशिकला गेलं का ते म्हणजे तुमचे बाळासाहेब थोरातांका तुमचे यथा मांडा, पिचड साहेबांका गेलं का ते म्हणजे बाळासाहेब थोरातांका यथा मांडा. असं करता करता आमचे 50 वर्षे फेल गेले. शेवट आमच्यावर उपासमारीचा प्रश्न आता उभा राहिला. त्याच्यामुळे आमचे उपसरपंच डोंगरे पाटील हे आता अमर उपोषणाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. मग ते आता 10 दिवस होतंय का 15 दिवस चालतंय याच्याशी काय आम्हाला घेणं देणं नाही, पण आम्हाला घेणं देणं आहे फक्त पाण्याशी. आम्ही सुभाष भाऊ डोंगरेंना शेवटपर्यंत आहे अशी साथ देणार. 10 ते 20 गाव आहेत आता या उपोषणामध्ये. आज फक्त सुरुवात आहे, उद्या काय काय होणार आहे ते वर अधिकाऱ्यांना कळत, आमदाराला कळत, खासदाराला कळत. वर लामठे पाटील आहेत, वर पिचड पाटील आहेत, खाली विखे पाटील आहेत, इकडून इजे भाऊ आवटे होते, आता तुम्हाला तो लंके पाटील आहेत. सगळ्यांना आम्ही निवेदन दिले. मग आता काय होतंय त्याचं त्यांची काय उत्तरं येतात तसे आम्ही उत्तरं देऊ.
आम्हाला जांबूत ह्या गावची बातमी अशी समजली का डोंगरे पाटलांनी उपसरपंच डोंगरे साहेब उपोषणाला बसलेत. हे कशासाठी बसलेत हे सर्व लोकांना जाहीर करण्यासाठी आम्ही सर्वांना नमूद करतो की आपल्या नदीपात्रामध्ये जे केटीवर झाले आत्तापर्यंत प्रशासनाचा याच्यावर खर्च झालेला आहे. मुळा नदी हरिश्चंद्रगडापासून तर मुळा डॅम धरणापर्यंत जेवढे केटीवर झालेत तेवढे शासनाचा खर्च निधी झालेला आहे, खर्च झालेला आहे. आणि हा खर्च कशासाठी केलेला आहे का गोरगरिबांना पाणी पुरण्यासाठी हा खर्च केलेला आहे. मग त्यांनी वरच्या अधिकाऱ्यांनी यांचे हात पोचतात वर, आमच्या गरिबाचे हात पोचत नाहीत. त्यांनी वरच्या केटीवर हद्द त्यांची दाखवली, इथून खाली पाणी सोडणार नाही. मग ते माणसं आम्ही जनावर आहेत का, हा एक आमचा प्रश्न आहे. ह्या शासनाने केटीवर एवढे खर्च केले, गोरगरिबाचा निधी, शेतकऱ्याचा निधी शेरसालात जमा करून याच्यात खर्च केले, मग केटीवर बांधले कशासाठी तुम्ही? कोरडे ठेवायसाठी? याच्यात पाणी काय येत नाही हा प्रश्न डोंगरे पाटलांनी जो आज उपोषण तयार केलेले आहे त्याला आमचा जाहीर पाठिंबा राहणार आहे आणि शेवटपर्यंत त्याच्या पाठीमागे खंबीर राहणार आहे. मांडवे खुर्द असू, मांडवे बिरवाडे असू, मांडवे बुद्रुक असू, शिंदोडी असू, जांबूत असू, पलीकडे जांबूत असू, साकुरा असू, बिरवाडे असू, सर्व गावं नदीकाठची काठ हे गावं आहेत. आटोक्यात त्यांच्या पाठीमागे खंबीर राहणार आहेत आणि उपोषण हे जाहीर राहणार म्हणजे राहणार. पाणी मिळाल्याशिवाय हक्काचं पाणी आहे, तुमचं जर हक्काचं पाणी आहे मग एक करा, उन्हाळ्यात पाणी तुम्ही सोडत नाहीत ना, मग पाणकाळ्याचं पाणी तुम्ही खाली येऊन देऊ नका, तुमचं पाणी तुम्ही वरच अडवा, आम्हाला खाली येऊन नका देऊ, तुमचे तिकडे पाणी साठवण्याची क्षमता दाखवा. हे माझं पाठी. आम्ही अमरण उपोषण करतोय, कशासाठी करतोय? पाणी मिळण्यासाठी. मग तुम्ही का लक्ष देत नाही? अधिकारी वर बसलेत, पगार घेतात, खुर्च्यांवर बसतात, गोरगरिबाचं काय? त्यांच्यासाठी आम्ही मतदान देतो, मतदान आमचं हक्काचं आहे. मग आम्ही तर हक्कासाठी पाणी मागतो, का देत नाही तुम्ही? त्यावेळेस काय गाजवता? पाणी आम्ही सोडणार नाही, आमचा हक्क गाजवता, तुमची हद्द दाखवता, आम्ही कोण आहेत हे आपल्याला कळायला नको का? याच्यासाठी आम्ही आज डोंगरे पाटलाच्या पाठीमागे खंबीर उभे आहेत आणि खंबीर उभे राहणार.
आज या ठिकाणी माननीय सुभाष दादा डोंगरे पाटील हे जांबूत या ठिकाणी आमरण अशा उपोषणासाठी बसलेले आहेत आणि प्रश्न त्यांचा असा आहे की आभळवाडी केटीआर ते शिंदोडी मुळा नदी पात्र हे कोरडे ठाक पडलेलं आहे आणि या ठिकाणी पाणी येण्यासाठी यांनी आमरण असे उपोषण केले आहे. तर या उपोषणाला मी मांडवे ग्रामस्थ आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. त्याचबरोबर आजूबाजूचे सर्व गावातील ग्रामस्थही डोंगरे दादांना उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. मी आणि आम्ही सर्व ग्रामस्थ डोंगरे पाटलांसाठी सदैव तत्पर आहोत आणि त्यांच्या पाठीशी आहे. आम्ही जाहीर असा पाठिंबा या ठिकाणी देत आहोत आणि शेवटी एकच सांगेल की आम्ही आमच्या हक्काचं पाणी हे शेवटी या ठिकाणी घेऊनच येऊ.
यावेळी विविध गावातील नागरिक उपोषणस्थळी हजर होते आणि त्यांना पाठिंब्याचं पत्रही देत होते. तर अनेकांनी आपल्या संतप्त भावनाही व्यक्त केल्या. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.